नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास एल आय सी पॉलिसीची करोडपती योजना याबद्दल माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एल आय सी पॉलिसीमध्ये बचत करा. दिवसाची बचत पाचशे रुपये. करमुक्त प्रॉव्हिडंट फंड आपल्या बाळासाठी फक्त अकरा वर्ष. एल आय सीची दैनंदिन बचत योजना आजपासून भारत सरकारच्या शंभर टक्के हमीसह मिळणारी रक्कम. एक, एल आय सीमध्ये वीस वर्षांनी मिळणारी रक्कम चाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे तीस रुपये. दोन, एल आय सीमध्ये तीस वर्षांनी मिळणारी रक्कम पंच्याऐंशी लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे सोळा रुपये. तीन, एल आय सीमध्ये चाळीस वर्षांनी मिळणारी रक्कम एक करोड सत्याहत्तर लाख बावीस हजार चारशे सतरा रुपये. चार, एल आय सीमध्ये पन्नास वर्षांनी मिळणारी रक्कम तीन करोड त्रेपन्न लाख रुपये चौऱ्याऐंशी हजार दोनशे एकोणतीस रुपये. पाच, एल आय सीमध्ये साठ वर्षांनी मिळणारी रक्कम सहा करोड एकोणपन्नास लाख पंच्याऐंशी हजार दोनशे तीस रुपये. सहा, एल आय सीमध्ये सत्तर वर्षांनी मिळणारी रक्कम अकरा करोड बत्तीस लाख त्र्याऐंशी हजार आठशे एकोणसाठ रुपये. आठ, एल आय सीमध्ये ऐंशी वर्षांनी मिळणारी रक्कम एकोणीस करोड सत्तावन्न लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे त्र्याण्णव रुपये. जर कोणाला एल आय सी पॉलिसी काढायची असेल, आपली इच्छा असेल, तर आजच एल आय सी ॲडवायझरला संपर्क साधा. नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. सध्या मी एल आय सी Advisor म्हणून काम करत आहे. माझा मोबाईल नंबर आहे eight double zero double seven five four one eight two. मी मराठीतून परत एकदा सांगतो, आठ शून्य शून्य सात सात पाच चार एक आठ दोन. आणि दुसरे पण एल आय सीमध्ये चांगले प्लॅन आहेत. अधिक प्लॅनची माहिती घेण्यासाठी आणि माहिती घेऊन एल आय सी पॉलिसी करण्यासाठी आजच एल आय सी ॲडवायझरला संपर्क करा. एल आय सी का हो साथ तो फिक्र की छोड़ो बात, हर पल आपके साथ, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी.